यांची जय्यत सभा आहे, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल असं सुद्धा बोललं जात आहे.
मोदींची सभा जी आहे ती KOLHAPURात होते.
तुम्ही सुद्धा नुकताच दौरा करून या ठिकाणी पोहोचलात, काय म्हणाल?
नाही, आम्हाला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी अंबाबाईच्या नगरीमध्ये प्रधानमंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत. त्यांची भव्य सभा होणार आहे. लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की या ठिकाणी ही सभा झाली पाहिजे आणि त्यामुळे एक विशेष विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील PM साहेबांना केली आणि त्यांनी ही सभा दिली आहे. आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद हा KOLHAPUR असो की MAHARASHTRAतला कुठलाही भाग असो, मोदीजींना मिळणार आहे.
शेतकऱ्यांचा आणि खरं तर कांद्याचा विषय आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय.
ठीक आहे.
याच निर्यातीवरून देखील विरोधक टीका करताना पाहायला मिळतात.
हां हां.
आता निर्यात जी उठवलेली आहे ती देखील कमी प्रमाणात आहे, ती पूर्णच निर्यात बंदी जी आहे ती उठवावी अशी देखील मागणी.
एक जी विरोधक टीका करतायत ती म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यातीचा जो निर्णय तो घेतला असं म्हणतात.
असं आहे की निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना, शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे. त्यामुळे खरं तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे. त्यांनी आनंद नाही व्यक्त केला, ते दुःख व्यक्त करतायत. त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही, त्यांना केवळ राजकारण करायचं आहे.
शरद पवारांनी ज्या पद्धतीने टीका केलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून देणं धोक्याचं आहे यावेळी असं म्हणताय.
नरेंद्र मोदी यांचे जे
शरद पवारांकरता धोक्याचं आहे ते, म्हणजे त्यांच्या पक्षाकरता धोक्याचं आहे. त्यांचं जे काही आता सगळं त्यांच्या पक्षाची जी परिस्थिती आहे त्याच्याकरता धोक्याचं आहे. त्यामुळे त्यांनी वैयक्तिक म्हटलेलं आहे. MAHARASHTRAकरता, देशाकरता तर मोदीजींनी जे केलं आहे ते देशाने पाहिलं म्हणूनच देश त्या ठिकाणी आपल्याला मतं देतोय.
खरं तर 3 दिवसांमध्ये 7 सभा जी आहेत ते नरेंद्र
बरं सर, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का? कारण 7